विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर समोर आज वंचित ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं ओबीसी समाजातील घटकांचा ST प्रवर्गात समावेश व्हावा तसेच इतर विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं.
या संदर्भात माहिती देताना वंचित ओबीसी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक नाईक यांनी सांगितले की मायक्रो ओबीसी हा घटक हा सुरुवातीपासूनच वंचित राहिला असून याचा फायदा बलाढ्य वंचित ओबीसी घेत आहेत. त्यामुळे मायक्रो ओबीसी समाज हा मागासच राहिलेला असून त्यासाठी प्रशासनानं ओबीसी समाजातील घटकांचा एसटी प्रवर्गात समावेश करावा, तसेच ओबीसी समाजातील घटकांना शिक्षण आणि नोकरीमध्ये सवलती लागू कराव्यात. त्याचप्रमाणे वंचित ओबीसी समाजातील घटकांसाठी एक वेगळा आणि सक्षम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून 500 कोटी रुपयांची तरतूद करून समाजातील बेरोजगार तरुणांना उद्योगधंद्यांसाठी 15 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. यासह इतर मागण्यांसाठी आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलोय. जोपर्यंत वंचित ओबीसी समाजाला सामाजिक न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं त्यांनी सांगितलं. जर यावेळेस वंचित ओबीसींच्या मागण्यांना न्याय मिळाला नाही तर मुंबई येथे आझाद मैदानात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
नईम पटेल, नारेगांव वंचित बहुजन आघाड़ी का कार्यकर्ता हूँ और हम बैठे नारेगांव के कब्रिस्तान के उपोषण के लिए और हमारे जो भाई बैठे हैं उपोषण के लिए, आज तीसरा दिन है और तीसरे दिन में अभी तक इन्होंने कुछ भी नहीं करे और महानगर पालिका के जो भी कर्मचारी है, जिनका हक बनता है, वो अभी तक हमारे पास में नहीं आए। अगर कभी आज शाम तक कुछ कार्रवाई नहीं करते हैं और हमारी पेशेंट की जो हालत है तो दिन ब दिन बढ़ते जा रही है। अगर कभी वो जल्दी से जल्दी आके देखते नहीं और कार्रवाई नहीं करते कब्रिस्तान के बारे में, हमारे कब्रिस्तान का हम कई दिनों से बोल रहे हैं कि हमारे कब्रिस्तान का जो है नारेगांव का सेंसिटिव मामला है, कब्रिस्तान में दफनाने के लिए जगह नहीं है और एक अब ऐसी बारी आ रही है कि हमारा पेशेंट के दिन पे दिन हालत खराब होते जा रही है। अगर कभी हमारे पेशेंट को अगर कभी कुछ होता है तो इसके जिम्मेदार जो है तो हमारे महानगर पालिका के जिम्मेदार आयुक्त रहेंगे।
मैं शरीफ पठान बात कर रहा हूँ नारेगांव से। हमारे नारेगांव में एक छोटा सा कब्रिस्तान है और बस्ती बहुत बड़ी है और हम नारेगांव वाले करीब करीब 5-6 साल से उसका पीछा कर रहे हैं कि भाई हमको कब्रिस्तान दो, कब्रिस्तान दो, और महानगर पालिका के आयुक्त हमारी तरफ नज़रअंदाज कर रहे और अभी वो हिसाब से हमारे हम लोग जो बैठे यहाँ पे उपासन के लिए, तो हमारा बोलना अभी हम जगह लेकर रहेंगे, वैसा उठने वाले नहीं। अभी हमारे पेशेंट की तबीयत ज़्यादा खराब है, अगर कुछ होता है तो इसकी जिम्मेदारी मनपा आयुक्त रहेगा।
हमारा मुद्दा ये है कि आज सबसे बड़ा मसला अगर नारेगांव में कुछ है तो वो है कब्रिस्तान का। वो जो कब्रिस्तान था आज पूरा भर गया है, वहाँ किसी को दफनाने के लिए जगह ही नहीं है आज। और हमारे अफसर भाई जो बहुत अच्छे जद्दोजहद कर रहे हैं इसके लिए, और आज ये मुद्दे को कई बार उठाया गया है, लेकिन प्रशासन के चेहरे पे कोई जू नहीं रेंगती है। और मसला ये है कि जिंदे लोगों को तो जगह मिल जाती है, लेकिन आज मुर्दों को जगह नहीं मिल रही है। वो जो कब्रिस्तान है नारेगांव का, आज वो कब्रिस्तान भी रोड में है। आप रोड मैप उठा के देखिए कि वो कब्रिस्तान काय में है। प्लस आज वो कब्रिस्तान में गाड़ने के लिए जगह नहीं है। वहाँ जो कमेटी है, जो बच्चे काम करते हैं, वो बच्चों को पूछो आज कितनी तकलीफ हो रही है। आज कुछ दिनों के बाद में वहाँ के मुर्दे जो गड़े हुए, उनको निकाल कर, उनको हड्डियाँ निकाल कर साइड पर रख के दूसरा मुर्दा गाड़ना पड़ता है। इतना बड़ा मसला आज नारेगांव में चल रहा है, लेकिन प्रशासन कोई पूछने को तैयार नहीं कि क्या चल रहा है करके। आज कम से कम 30 से 40 हज़ार की वो बस्ती है और वो बस्ती में सबसे बड़ा मसला ये है कि कब्रिस्तान चाहिए।
आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करण्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही वंचित ओबीसी जे वंचित ओबीसी आहे यासाठी हा लढा काही वर्षापासून लढत आहोत. आणि विषय असा आहे की ओबीसीमधील जी वंचित ओबीसी आहे, ज्या ओबीसीमध्ये असून सुद्धा ओबीसीमध्ये नसल्यासारखे आहेत. आम्ही तहसीलदारपासून कलेक्टर, कलेक्टरपासून तर आयुक्तालयापर्यंत, आयुक्तालयामार्फत मुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना पत्र दिलं आणि सरकारमधील आमदार, खासदार, नेते आदरणीय अतुलजी सावे साहेब यांनाही भेटून, प्रत्यक्ष भेटून पत्र दिलं. आम्हाला कुठल्याच प्रकारची आमची दखल शासनाने घेतलेली नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कॅम्ब्रिज चौकात मागच्या महिन्यात 27 तारखेला भव्यदिव्य असं आंदोलन केलं होतं आणि आंदोलन करण्याचं आणि आजच्या उपोषण बसण्याचं कारण असं आहे की वंचित ओबीसी जो घटक आहे, जो मायक्रो ओबीसी जो घटक आहे तो कायमस्वरूपी वंचितच राहिलेला आहे. सगळ्याच बाबतीत तो वंचित आहे आणि या वंचिताचा फायदा बलाढ्य ओबीसी घेत आहेत, हिरावून घेतात, यांचं आरक्षण हिरावून घेतात. आणि आमच्या मागण्या अशा आहे की KG ते PG पर्यंत आमच्या मुला मुलींना मोफत शिक्षण असावं आणि या मायक्रो ओबीसींना ST मध्ये समाविष्ट करावं. दुसरी गोष्ट अशी की मायक्रो ओबीसीचं एक महामंडळ तयार करावं, त्यात 500 कोटी रुपयाची तरतूद करून 15 लाख रुपये बिनव्याजी कर्ज द्यावं आणि तेही विनातारण. आणि दुसरा असा विषय आहे की ओबीसीची श्वेतपत्रिका काढून बिंदू नामावलीची चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही इथे आंदोलन करत आहोत.
कब्रिस्तान के लिए 3 दिन से को बैठ प्रशासन से कोई भी रिस्पांस नहीं मिल रहा है और फॉर्मेलिटीज इतनी हुई है कि लेटर आरडीसी ने जो है तो इनको लेटर दिया है, जो सरकारी महानगर पालिका की जगह है, इनको गिनती करके दो और अलॉट करके दो। लेकिन मनपा आयुक्त साहब के दिल में क्या है कि एखादी की लाश निकलने के बाद ही कब्रिस्तान की जगह देनी ऐसा लगता है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये इकॉनॉमिक्स या विषयामध्ये PhD करत आहे. आमची मागणी आहे की नारेगाव येथील कब्रस्तानाची जमीन देण्यात यावी आणि कब्रस्तानाची मागणी आहे. मागील आम्ही 3 दिवसापासून इथे उपोषण करत आहे. आमच्या उपोषणकर्त्याची तब्येत फार खालावली आहे, तरी पण आयुक्त साहेब आम्हाला भेट देत नाही आहेत. आम्हाला कोणताही अधिकारी, मंत्री, खासदार, आमदार आम्हाला भेटायला आला नाही आतापर्यंत. तर आम्ही आता जाहीर निषेध करतो आणि कब्रस्तानाची मागणी जर आमची संध्याकाळपर्यंत पूर्ण नाही झाली तर आम्ही स्वतः महानगरपालिकेचं कुलूप तोडू आणि जाहीर आंदोलन करू. आणि महानगरपालिकेला आमचं एक ठळक मागणी आहे की कब्रस्तानाची मागणी आमची संध्याकाळपर्यंत पूर्ण नाही झाली पाहिजे तर आयुक्त साहेबांनी आम्हाला आजच्या आज भेटायला पाहिजे. आमच्या माणसाची तब्येत खालावलेली आहे, नाहीतर आम्ही ॲक्शन घेणार आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही अल्टिमेट देत आहे. हे सरकारला पण सरकारला अल्टिमेट देत आहे आणि आयुक्ताला पण अल्टिमेट देत आहे.